नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. तब्बल बावीस वर्षांनी भरला आगळा वेगळा गुरु शिष्य स्नेह मेळावा. मलप्रभा हायस्कूल चापगाव शाळेच्या दोन हजार तीन दोन हजार चार सालातील विद्यार्थ्यांचे झाले स्नेहसंमेलन. दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळाच्या मलप्रभा हायस्कूल चापगाव या माध्यमिक शाळेच्या दोन हजार दोन दोन हजार तीन या सालातील माजी विद्यार्थ्यांचा गुरु शिष्य स्नेह मेळावा रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी खानापूर येथील नागांना होसमनी कनेक्शन हॉलमध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. या स्नेह मेळाव्यात सदर सालातील सत्तर विद्यार्थ्यांपैकी जवळपास पन्नासहून अधिक विद्यार्थी व विद्यार्थिनी या, या गुरु शिष्य स्नेह मेळाव्याला बहुसंख्येने उपस्थित होते. या गुरु शिष्य स्नेह मेळाव्यात सदर बॅचचे गुरुजन Shri M M Patil, Shri B A Patil, Shri A T Belagavi, Shri Y Y Patil, Shri B G Gaundwadkar, Shri B D Patil व श्री एम आय पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात गुरुजनांचे पुष्पवर्षाने करण्यात आले. त्यानंतर प्रार्थना, राष्ट्रगीत घेण्यात आले. तदनंतर हयात नसलेले Shri A R Garshi, Shri Dukre sir, शाळेचे शिपाई महादेव पाटील, अटेंडर अरुण कुलकर्णी तसेच वर्गमित्र राजेंद्र पाटील, उमेश जाधव यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी झालेल्या कार्यक्रमात शिक्षक Shri M M Patil, sir B A Patil यांच्या हस्ते महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले प्रतिमांचे पूजन करण्यात आले व वर्गमित्र व गुरुजनांच्या हस्ते दीपप्रज्वलन झाले. प्रास्ताविक स्वागत माजी विद्यार्थी कृष्णा कल्लप्पा पाटील यांनी केले. त्यानंतर विद्यार्थ्यांचा परिचय व गुरुजनांचे स्वागत सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांमधून नानासाहेब पाटील, अश्विनी बर्गे यांनी मनोगते व्यक्त केली. सर्व गुरुजनांनी आपली मनोगते व्यक्त करत विद्यार्थ्यांनी बालपणाच्या आठवणी देखील या ठिकाणी विशद केल्या. यावेळी बोलताना माजी विद्यार्थ्यांनी गुरुजनांच्या आदराप्रित्यर्थ भाषणे केली व शाळेतील जुन्या आठवणी यावेळी विकसित केल्या व यावेळी शाळेच्या विकासासाठी आपल्या बॅचच्या माध्यमातून काहीतरी वस्तू स्वरूपात मदत करण्याची यावेळी ग्वाही देण्यात आली. शाळेच्या वर्गातील छडी खाल्लेली आठवण जागी झाली आणि विद्यार्थ्यांनी हा आजचा दिवस द्विगुणित केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी विद्यार्थी व शिक्षक यल्लाप्पा कोडळकर व संगीता गाडी यांनी केले. हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी व हा यशस्वीपणे पार पाडण्यासाठी निंगाप्पा पाटील, मातृ धबाले, विजय अंगीरकर, शिवाजी बिर्जे, मारुती कृष्णा धबाले, गंगाराम अंगीरकेकर, यल्लाप्पा पाटील, तुळसा खामले, रुपाली अंधारे, गीता खामले, गीता देवलतकर, दीपा देवलतकर आदींनी विशेष परिश्रम घेतले. सर्व वर्गमित्र मैत्रिणी उत्साहाने व उत्स्फूर्तपणे या गुरु शिष्य मेळाव्यात भाग घेऊन बालपणीच्या आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाची सांगता वंदे मातरम.
पाखरे हरवली पाखरे हरवली हरवली पाखरे.
कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे. का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली पाखरे.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.